नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. CREDAI संचलित पंढरपूरमध्ये सध्या रेल्वे ग्राउंडवर गृह उत्सव हा प्रकल्प सुरू आहे. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे बांधकाम व्यावसायिकांच्या विविध बांधकाम व्यावसायिकांचे प्रोजेक्ट आहेत, बिल्डिंग मटेरियल सप्लाय संदर्भात माहिती आहे. त्यामुळं पंढरपूरकरांना ज्यांना स्वतःचं घर बांधण्याची इच्छा आहे अशांसाठी ही एक मोठी पर्वणी आहे. या ठिकाणी माझ्यासोबत क्रेडाईचे माजी अध्यक्ष शिरगावकर साहेब आहेत, त्यांचाही या ठिकाणी स्टॉल आहे. त्यांनी अनेक प्रकल्प गृह प्र प्रकल्प पंढरपूरमध्ये राबवलेले आहेत. पंढरपूरच्या उपनगरातल्या जडणघडणीमध्ये शिरगावकर सरांचा आणि त्यांच्या टीमचा सिंहाचा वाटा आहे. त्यांचा या ठिकाणी स्टॉल आहे. त्यांचे सध्या प्रोजेक्ट कुठले आहेत, यापूर्वी कुठले होते, या संदर्भात पंढरपूरकरांसाठी खास माहिती या व्हिडिओद्वारे आम्ही उपलब्ध करून देतो आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर, काय सांगाल, या अगोदरचे कोणते प्रोजेक्ट तुमचे सक्सेस झालेले आहेत?
नमस्कार. ह्या आधी आमचे Hariom residency, Harihar residency phase one, Unnati residency असे अनेक प्रोजेक्ट्स आमचे पूर्ण झालेले आहेत. जवळपास अठरा प्रोजेक्ट्स आम्ही पंढरपूरवासियांसाठी केलेले आहेत. एक हजारच्या वर लोकांना आम्ही घरं दिलेली आहेत. नुकत्याच क्रेडाई नॅशनलतर्फे आमचा हरिकृपा रेसिडेन्सी म्हणून वाखरी जो प्रोजेक्ट होता त्याला नॅशनलचं बेस्ट रेसिडेन्शियल अफोर्डेबल स्कीमसाठी अवॉर्ड मिळालेला आहे. आजच्या घडीला आम्ही सहा प्रोजेक्ट्स पंढरपूरवासियांसाठी घेऊन आलेलो आहे. त्यात रो हाऊसेस वाखरीमध्ये चव्हाण मोटर्स मारुती शोरूमच्या बॅकसाईडला दोन एकरमध्ये आम्ही रेसिडेन्शियल प्रोजेक्ट्स घेऊन आलेलो आहे, बंगलो स्कीम. त्यात रो हाऊसेस, स्वतंत्र बंगले आणि ट्विन बंगले आहेत. तसेच हरिकृपा रेसिडेन्सी म्हणून वाखरीला आमचं अपार्टमेंट स्कीम चालू आहे. कराड चौकात आमचं शांताई पॅराडाईस म्हणून एक स्कीम चालू आहे, ज्यात सोळा फ्लॅट्स लक्झरियस फ्लॅट्स आहेत. शिवाय हरिहर रेसिडेन्सी फेज टूमध्ये आम्ही लक्झरियस बंगलोज लॉन्च केलेले आहेत. त्यात आता मोजकेच शिल्लक आहेत. वांगीकर नगरला आत्ता आम्ही कृष्णाई स्टार ॲव्हेन्यू म्हणून अठ्ठ्याहत्तर फ्लॅटचा मोठा प्रोजेक्ट लॉन्च केलेला आहे, ज्यात अगदी परवडणाऱ्या किमतीत आम्ही तो लॉन्च केलेला आहे. वन बी एच के आणि टू बी एच के केलेला आहे. तळ्याच्या समोर अगदी छान लोकेशन ते आम्ही दिलेलं आहे. शिवाय कराडला शहनाई गार्डनच्या तिथं आम्ही विश्व प्राईड म्हणून तेवीस फ्लॅटचा स्कीम ऑलरेडी लॉन्च केलेली आहे. सर्व किमती अतिशय छान आहेत आणि क्रेडाईतनं आम्ही जो हा उपक्रम केलेला आहे गृहोत्सव दोन हजार सव्वीस, यात प्रचंड इन्क्वायरी झालेली आहे. लोकांना परवडणारी घरं मिळायला लागलेली आहेत. शिवाय शिवाय प्लॉट्स आणि मेन म्हणजे क्रेडाई, क्रेडाई हे तो भरोसा आहे, त्यामुळे लोकांना विश्वासानं लोक इथं येत आहेत.
आता सध्याचे प्रो प्रोजेक्ट कुठले आहेत?
आमचे आता सहा प्रोजेक्ट चालू आहेत. मी आता तुम्हाला म्हटलं तसं आता सांगितलं त्यापासून सहा प्रोजेक्ट्स आमचे चालू आहेत.
तुम्ही आता सांगितले,
आत्ताचे
सर्वसामान्यांना काय आवाहन कराल?
शंभर टक्के मी लोकांना आवाहन करतो की या, बघा आणि तुमचं स्वप्नातलं घर इथं बुक करा. अगदी तुम्हाला माफक दरात येत आहेत आणि प्रत्येक बिल्डरना काही ऑफर्स पण येत आहेत. अजून या, तुम्ही बघा आणि आवडलं तर शंभर टक्के बुक करा.
सरांनी सांगितल्याप्रमाणे या, बघा आणि तुमच्या घराचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करा. हेच पुन्हा मी एकदा तुम्हा सर्वांना सांगेल आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विनंती आहे, पंढरपूर लाईव्हचं यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रसिद्धीची काही गोष्टी असतील तर त्यासाठी आम्हाला त्र्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी अडोतीस एकशे अकरा या क्रमांकावर नक्की संपर्क साधा. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.